नमस्कार, मी प्राचार्य निलेश नारायणराव गावंडे. मी राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे. दिनांक 26 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा माननीय अजितदादा पवार साहेब हे उद्याला महायुतीच्या प्रचारार्थ येत आहे. तरी उद्या राजा टावर येथे 3 वाजता सर्व मतदार बंधूंनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती व राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना महायुतीच्या नगराध्यक्ष पदासह सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती.
मी शंतनू भारतभाऊ बोंद्रे, जिल्हा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्राचार्य श्री निलेश गावंडे सर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उद्या दिनांक 26 नोव्हेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब हे चिखली येथे सभेसाठी येत आहे. राजा टावर येथे दुपारी 3 वाजता जाहीर सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. चिखली शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनम्रपणे आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित राहावे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार तसेच नगरपालिकेमध्ये, प्रभागामध्ये निवडणूक लढवणारे सर्व सर्व उमेदवार, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या महायुतीला आपण आपला आशीर्वाद देऊन मोठ्या संख्येने या ठिकाणी विजयी करावे असे आवाहन करतो. धन्यवाद.